शनिवारी 23 डिसेंबरला वैकुंठ एकादशी निमित्त जुना विडी हरकुल येथील बी ग्रुपमधील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्री विठ्ठल रुक्मिणीस तिरुपती बालाजीचे रूप साकारण्यात आले. तसेच मंदिरात विविध फुलांनी सजावट करण्यात आले. विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर बाहेरून बालाजी मंदिर सारखेच दिसत होते. बालाजी रूप घेतलेल्या विठ्ठलाला पाहून विठ्ठल भक्त आनंदित झाले. सकाळपासूनच भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. वैकुंठ एकादशी निमित्त मंदिरात हरिभक्त परायण श्री राकेश महाराज यांचे प्रवचन संपन्न झाले.
जरी देवा उघडलं तरी देव आपल्याशी बोलू शकतो. मला एवढं सांगायचं आहे की नाथ महाराज या ठिकाणी स्पष्ट सांगतात की गुरु शिष्याचे भवबंधन आणि सोडून टाकतो. बंधनातनं मोकळं करणारे कोण आहेत तर ते गुरु आहेत, ते सद्गुरू आहेत. म्हणून देवाची अपेक्षा करण्यापेक्षा गुरुकडे अपेक्षा करावी. माझं सांगायचं एवढंच मत आहे. आपण गाराणं देवाला सांगण्यापेक्षा गुरुला सांगावं. गुरुला असलं गाराणं सांगावं, माझा उद्धार कर, मला या संसारातून मोकळं कर, असं गाराणं सांगावं. नाहीतर गुरुकडे जाऊन माझ्या मुलाचं लग्न कर असं कधी म्हणायचं. मी म्हणलो म्हणून गुरुकडे जायचं. गुरुकडे संसाराच्या विषयी जरी तुम्ही याचना केली तर त्याला.